नमस्कार, मी रणजितसिंह साधू कोळेकर, तहसीलदार लोहारा तथा निवडणूक निर्णय अधिकारी, मुरुम नगर परिषद. मुरुम नागरिकातील मुरुम नगरपालिकेतील नगर परिषद क्षेत्रातील सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की नगर परिषद मुरुम नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अंतर्गत उद्या 2 डिसेंबर 2025 रोजी मुरुम शहरातील एकूण 10 प्रभागाच्या 20 मतदान केंद्रावर निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तरी आपण सर्वांनी उद्या मतदानाचा हक्क बजावावा. मुरुम मतदारसंघ मुरुम नगर परिषद अंतर्गत एकूण 14,920 मतदार आहेत. त्यानुसार सरासरी एका प्रभागाचे 1400 मतदार आहेत आणि एका मतदान केंद्रावर सरासरी 700 ते 800 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपल्या 10 प्रभागाचे एकूण 20 मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1 मध्ये दोन मतदान जे केंद्र आहेत ते आहेत मतदान क्रमांक 1, नूतन प्राथमिक शाळा, पूर्व बाजू, खोली क्रमांक 1 आणि दुसरं मतदान केंद्र आहे नूतन प्राथमिक शाळा, पूर्व बाजू, खोली क्रमांक 21. प्रभाग 2चे पहिलं मतदान केंद्र आहे डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू हायस्कूल, पूर्व बाजू, खोली क्रमांक 1. त्यातील दुसरं मतदान केंद्र आहे डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू हायस्कूल, पूर्व बाजू, खोली क्रमांक 2. प्रभाग क्रमांक 3 मध्ये दोन मतदान केंद्र आहेत. पहिले मतदान केंद्र आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, मध्य बाजू, खोली क्रमांक 3 आणि दुसरं केंद्र आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, पश्चिम बाजू, खोली क्रमांक 7. प्रभाग क्रमांक 4 चे दोन मतदान केंद्र आहेत. जिल्हा परिषद कन्या प्रशाला, पश्चिम बाजू, खोली क्रमांक 9 आणि दुसरं केंद्र आहे जिल्हा परिषद कन्या प्रशाला, पूर्व बाजू, खोली क्रमांक 11. प्रभाग क्रमांक 5 मधील दोन केंद्र आहेत. जिल्हा परिषद कन्या प्रशाला, उत्तर बाजू, खोली क्रमांक 1 आणि दुसरं केंद्र आहे जिल्हा परिषद कन्या प्रशाला, पश्चिम बाजू, खोली क्रमांक 7. प्रभाग क्रमांक 6 मधील दोन मतदान केंद्र आहेत. प्रभानिकेतन विद्यालय, उत्तर बाजू, खोली क्रमांक 7. दुसरं केंद्र आहे प्रभानिकेतन विद्यालय, दक्षिण बाजू, खोली क्रमांक 15. प्रभाग क्रमांक 7 दोन मतदान केंद्र आहेत. पहिलं मतदान केंद्र आहे नगर परिषद व्यायामशाळा, खोली क्रमांक 1. दुसरं केंद्र आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय, खोली क्रमांक 1. प्रभाग क्रमांक 8 मध्ये दोन मतदान केंद्र आहेत. पहिले मतदान केंद्र आहे नूतन प्राथमिक शाळा, खोली क्रमांक 9 आणि दुसरं मतदान केंद्र आहे नूतन प्राथमिक शाळा, खोली क्रमांक 10. प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोन केंद्र आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्राथमिक प्रशाला, दक्षिण बाजू, खोली क्रमांक 7. दुसरं केंद्र आहे जिल्हा परिषद प्राथमिक प्रशाला, पूर्व बाजू, खोली क्रमांक 12. तर प्रभाग 10 मध्ये दोन केंद्र आहेत. पहिले केंद्र आहे जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळा मुरुम, खोली क्रमांक 2. दुसरं केंद्र आहे जिल्हा परिषद स्पेशल प्राथमिक शाळा मुरुम, खोली क्रमांक 7. अशा पद्धतीने 10 प्रभागातील एकूण 20 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तरी उद्या सर्व मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावा आणि तरी सर्व मुरुम नगर परिषद अंतर्गत असणाऱ्या सर्व मतदारांनी उद्या सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 या कालावधीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि लोकशाहीच्या या उत्सवात सामील व्हायचं आहे आणि सर्वांना या उत्साहाच्या मी शुभेच्छा देतो.